नमस्कार, सतर्क महाराष्ट्रामध्ये आपले स्वागत. मी रेखा भेगडे.
तळेगाव दाभाडे स्टेशन भागातील ग्रामदैवत श्री हनुमान यात्रा उत्सव सोहळा सालाबादप्रमाणे गुरुवार दिनांक सतरा एप्रिल रोजी उत्साहात भक्तिभावाने संपन्न झाला. श्री हनुमान मंदिर फुलांनी आणि विद्युत रोषणाईने आकर्षक सजविण्यात आले होते. यानिमित्त श्रींची पूजा आणि अभिषेक आदी विधी अध्यक्ष विश्वनाथ कांबळे यांच्या हस्ते श्रींचा महाअभिषेक करण्यात आला. यावेळी मंदिराचे पुजारी अजय तिवारी यांनी पौरोहित्य केले. श्रींच्या दर्शनासाठी परिसरातील भाविकांनी मोठी गर्दी केली होती. दुपारी महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी जयसिंग भालेराव, संतोष खांडगे आदी मान्यवर उपस्थित होते. तसेच भजनाचा कार्यक्रम श्री हनुमान मंदिरात झाला. रात्री करमणुकीचा कार्यक्रम बहारदार झाला. पालखी मिरवणूक सोहळा भक्तिमय वातावरणात पार पडला. यावेळी पालखीचे दर्शन घेण्यासाठी नागरिकांनी गर्दी केली होती. पालखीसमोर भजनी मंडळ आणि पारंपरिक वाद्य होते. तसेच आकर्षक शोभेच्या रोषणाईची आतिषबाजी करण्यात आलेली होती. यावेळी गणेश खांडगे, कृष्णा कारके, आशिष खांडगे, आहेश देसाई, सुदर्शन खांडगे, जयसिंग परदेशी, अशोक पवार, सचिन पवार, चेतन पवार आदी उपस्थित होते. श्री हनुमान उत्सव यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी अध्यक्ष विश्वनाथ कांबळे, कार्याध्यक्ष महेश निंबाळकर, उपाध्यक्ष अमित साठे, खजिनदार अशोक ओसवाल, सहखजिनदार सुंदर कांबळे, चिटणीस अक्षय लांडे, आकाश शिंदे, सरचिटणीस राहुल निळकंठ, ओंकार जाधव, शुभम परदेशी, निशांत भोसले, आकाश शिंदे, राहुल चाबुकस्वार यांनी नियोजन केले. यात्रेत तळेगाव स्टेशन चौकापासून बस स्थानकापर्यंत खेळणी, कपडे, बॅगा आदींची भरपूर दुकाने आलेली होती. यावेळी नागरिकांची प्रचंड गर्दी झालेली आपल्याला पाहायला मिळाली.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सतर्क महाराष्ट्र या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. आमच्या चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी होण्यासाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा. धन्यवाद.